विजयादशमीच्या औचित्याने भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन, सामाजिक उपक्रमांद्वारे समाजसेवेचा अनोखा संदेश. दिनांक दोन ऑक्टोबर रोजी विजयादशमी व हिंदू धर्मातील रूढी परंपरेचे औचित्य साधून एक भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीची सुरुवात भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन करून व छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून करण्यात आली. श्रीरामाच्या जयघोषात शेकडो कार्यकर्त्यांनी उत्साहात सहभाग नोंदवला. या उपक्रमाचे प्रमुख आयोजक पवन भैया यादव व सोमनाथ भैया ननवरे होते. तसेच यू के ट्रिपल झिरो एक च्या सर्व मित्र परिवाराच्या मार्गदर्शनाखाली रॅलीचे उत्कृष्ट नियोजन करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध व उत्साही वातावरणात पार पडला. सालाबादप्रमाणे यावर्षीही विजयादशमीचे औचित्य साधून सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये रक्तदान, अन्नदान आणि शैक्षणिक मदतीचे उपक्रम राबवून समाजसेवेचा अनोखा संदेश दिला गेला. या बाईक रॅलीमुळे युवकांमध्ये देशभक्तीची भावना जागृत झाली असून ही रॅली फक्त एक उत्सव नव्हती, तर तरुणांमध्ये देशभक्तीची भावना जागवणारा आणि सामाजिक बांधिलकीची प्रेरणा देणारा एक महत्त्वाचा उपक्रम ठरला. सामाजिक भान राखून समाजासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा मिळाली. सर्व मित्र परिवार व कार्यकर्त्यांचे या उपक्रमात मोलाचे योगदान लाभले.
मध्ये आमच्या सर्व मित्रपरिवाराने ठरवलं की बाबा दसऱ्या दिवशी कार्यक्रम घ्यावा, म्हणून आम्ही प्रयत्न केले की बाबा सर्व आपल्या तरुणाईला समाजकार्याची ओढ लागावी, जनजागृतीची ओढ लागावी, यासाठी आम्ही दसऱ्यानिमित्त कार्यक्रम ठेवला. आणि आमचा मित्रपरिवार दरवर्षी तीन चार जनजागृतीचे कार्यक्रम आम्ही घेत राहतो. आणि पुढं पण
कोणकोणते जनजागृती कार्यक्रम आतापर्यंत घेतले?
आम्ही आत्तापर्यंत दरवेळेस पंधरा ऑगस्ट वगैरे रॅली आपण करतो, स्वातंत्र्य दिनी दिवशी पण रॅली असते आपली. आणि दसऱ्याला आता ह्यावेळेस चालू झालं, पुढच्या वेळेसपासून अजून धार्मिक कार्यक्रम करणार आम्ही.
लोकउपयुक्त कार्यक्रम काय घेतले तुमच्या संघटनेने?
लोकोपयुक्त कार्यक्रम आत्तापर्यंत रक्तदान केलं, बा अन्नदान आपलं रोजचं चालू असतं मंदिरापाशी, वारकऱ्यांना रोज पंचवीस तीस किलो अन्नदान आपलं.
आता दसऱ्याच्या निमित्तानं युवा पिढी.